कन्नड तालुक्यातील गल्ले बोरगाव स्थळी शिल्लक कारणाचे रूपांतर मोठ्या वादात व हाणामारीत बदलण्याचे चिन्ह कन्नड बसस्थानक परिसरात निर्माण झाले होते. बस चालक याने बाजूला सरकण्याचे सांगितल्यानंतर बस चालकाने मारहाण केल्याचा आरोप करीत संबंधित व्यक्तीने मित्रपरिवारासह नातेवाईकांना बोलून बस चालकास धमकावण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे. जाणून घेऊयात अखेरकार काय घडले ते.
आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड शहर नव्हे तर कन्नड बस स्थानक या ठिकाणी आलो. या ठिकाणी गंगापूर ते कन्नड ही गाडी गंगापूरहून कन्नडला आली, तर या ठिकाणी गल्लेबोरगावचं बस स्थानक होतं, त्या ठिकाणी ही गाडी 42 मिनिट रोखवल्या गेली ग्रामस्थांनी. नेमके का रोखवल्या गेली, कशामुळे हा प्रकार घडला, तेच आपण आपल्यासोबत चालक पण आहे आणि वाहक पण आहे, हे त्यांच्याकडून आपण थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, नाव काय तुमचं,
संजय
गाव कोणतं? आला सर. ते गल्ले बोरगावला ज्यावेळेस आपली गाडी उभी राहिली तर ते नेमकं कशामुळे झालंय?
आणि शाळेचे मुलं जे होते ते गाडीला लटकले होते.
हां हां
मग तो दरवाजा उघडत नव्हता म्हणून मी पलीकडे ड्रायव्हर साईडने उतरलो आणि त्या मुलाला बाजूला केलं आणि त्याच्या डोक्याला हात लावला आणि ते म्हणायला लागले किंवा तुम्ही मारलं म्हणून.
हां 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 हां
ते मारलं नाही, आपण त्याला समजून सांगितलं की बाजूला जा म्हणून आणि ते प्रवासी उतरले नंतर बसा.
हां हां
यात काय आमची काय चुकी, आम्ही सहकार्य केलं.
हां हां म्हणजे सहकार्य करून तुम्ही व्यवस्थित सांगितलं सुद्धा त्यांना, आणि त्यांनी धसमाल करून गल्ले बोरगावच्या बस स्टँडला मग हां
हां, आणि त्या मुलाने तिथून गाडीत न बसता तो बाजारात चालला गेला.
हां
तिथे तो गाडीत काही बसला नाही.
हां
त्यांनी कोणाच्या फोनवरून फोन केला मला काही माहीत नाही.
हां
आणि त्यांनी त्याच्या भावाला कोणाला तरी सांगितलं आणि त्यांनी ती गाडी घेऊन बोरगावला आले.
हां हां
आणि बोरगावला एकही प्रवासी तिथं सोडला नाही आणि पूर्ण शाळेचे प्रवासी घेऊन आलो.
हां हां
आणि आल्यानंतर ते देवगाव आपल्या देवनाळ्याला थांबले आणि उतरले.
हां हां
तिथून काही प्रवासी घेतले आणि बोरगावला आलो.
हां
बोरगावला त्यांनी गाडीच्या समोर गाडी आडवी लावली.
हां
ते आणि त्या माझ्या भावाला मारलं म्हणून
अच्छा, म्हणजे एकंदरीत तुम्हाला त्यांनी मारलं म्हणून सांगितलं.
सांगितलं.
हां, हॅलो, अ चालक मॅडम, कमॉन, नाव काय तुमचं?
माया वाघमारे.
वा, डेपोमध्ये किती दिवसापासून ड्युटी करता तुम्ही?
10 वर्ष झाले.
10 वर्ष. नाव काय आपलं?
माया वाघमारे.
माया वाघमारे. आता हा जो प्रकार झाला गल्ले बोरगावला, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
त्या माणसांनी ड्रायव्हरसोबत चुकीचे वागलेले आहे, कारण ड्रायव्हरची काहीही चुकी नाही आहे.
हां हां
मुलगा लटकत होता गाडीला, तर काकांनी त्याला इशारा पण दिला. जेव्हा देवगावच्या डेपोमध्ये गाडी मध्ये टर्न घेत होती तेव्हा ड्रायव्हरने सांगितलं होतं बस साईडला सरक, तो सरकला नाही, लटकला गेला.
हां.
मग काकांनी उतरून त्याला साईडला सरकवलं, तर त्याचं म्हणणं होतं का त्यांनी मला खूप मारलं आणि तो मग चालला गेला. आणि घरून म्हणजे बाजारात जाऊन कोणाच्या तरी फोनवरून फोन लावला आणि म्हणे मला ड्रायव्हरने खूप मारलं. मग तिथे बरेच जण त्याचे नातेवाईक वगैरे आले, काही मित्र मंडळी वगैरे आली आणि बोरगावला गाडी रोखून घेतली. तब्बल 42 मिनिट गाडी थांबवल्या गेली आणि ड्रायव्हरच्या अंगावर धावून येत होती.
अच्छा, म्हणजे ड्रायव्हरच्या अंगावर, तुमच्या अंगावर सुद्धा ते लोक धावून आले मग गल्ले बोरगावचे. हां
गल्ली बोरगावले ते त्यांच्या गावातले स्टँडवर आले तेव्हा हे खाली उतर उतर
हां हां. साहेब, नाव काय तुमचं?
माझं राजू कुकलारे.
तुम्ही कुठून बसले ते गाडीत?
मी लातूर स्टेशन बसलो.
हा जो प्रकार घडला होता आपला देवगावला नेमकी काय प्रकार घडला?
ते मुलं पळत येत होते. मुलं बसल्यानंतर गाडीमध्ये किमान 85 ते 90 लोक होते
अहो मावशी, अहो थांबा 2 मिनिटं.
हां
आणि एक मुलगा त्याला जागा नाही मिळाल्यामुळं तो गाडीला लटकला.
अहो ते नेहमीच आहे तिथलं.
हां
ते ड्रायव्हरच्या लक्षात आल्यामुळं तो तिकडून उतरला आणि त्याला हळूच बाजूला घेतलं, बाबा तू असं लटकू नको आणि बाजूला हो.
हां हां
तर त्याने त्या मुलाने त्याच्या आईवडिलांना कोणतरी नातेवाईकाला फोन करून सांगितलं आणि त्याच्या नातेवाईकांनी गल्ले बोरगावला येऊन गाडी आडवी लावून किमान साधारण 100 प्रवासी 2 तास वेठीस धरले.
हां
45 मिनटं लोकांचे वेस्टेज गेले आणि लोकांना तो धावून जात होता.
हां
ड्रायव्हर कंडक्टरला कुठंतरी संरक्षण मिळालं पाहिजे आणि शाळेतल्या मुलाला पण योग्य सरांनी त्यांना डिसिप्लिन लावायला पाहिजे का हळू बसा गाडी येत, कारण गाडी बसस्टँडमध्ये येताच ते असे कुत्रं जसे पळतात झुंडशाहीसारखे असे जोरात पळतात आडवे होऊन, असं याला कुठंतरी आळा बसला पाहिजे.
हां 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 असं ठीक आहे. आणि एकंदरीत ST प्रवासीमध्ये जे विद्यार्थी, शाळेचे विद्यार्थी, ते सुद्धा बसताना घाई करतात, उतरताना घाई करतात. वयस्कर प्रवासीसुद्धा गाडीमध्ये असतात, त्यांनासुद्धा यांचा त्रास होतो. तर प्रत्येक ST डिपार्टमेंटना, प्रत्येक कंट्रोलरला सूचना द्यायला पाहिजे का हे विद्यार्थ्यांना व्यवस्थित सूचना द्या, चढताना किंवा उतरताना. याच्यासाठी सुद्धा ST डेपोचं सहकार्यसुद्धा पाहिजे आणि विद्यार्थ्यांनीसुद्धा काही नियम पाळायला पाहिजे. असे जसं आपण शिक्षकाचे नियम पाळतो तसं प्रवास करताना सुद्धा आपण नियम पाळायला पाहिजे. UCN न्यूजसाठी LV Pawar, नमस्कार.